तुकाराम गणपत कांबळे याचा जीव राजू उर्फ उत्तम गोरख डोंगरे, साईनाथ राजू उर्फ उत्तम डोंगरे व इतर जनांनी मिळून मारून बनशेळकी तलावात नेऊन टाकल्याचा आरोप गणपत तुकाराम कांबळे यांनी केला आहे. मयत तुकाराम गणपत कांबळे याचे राजू उर्फ गोरख डोंगरे याच्या मुलीशी प्रेम संबंध होते. फेब्रुवारी महिन्यात मयत तुकाराम गणपत कांबळे यास साईनाथ राजू डोंगरे याने सायंकाळी अंदाजे 5:30 वाजण्याच्या सुमारास डोक्यात दगड घालून जबर मारहाण केली. या विरोधात सरकारी दवाखान्यात विलाज करत असताना MLC करण्यात आली आहे. राजू उर्फ उत्तम डोंगरे व त्याचे कुटुंब मयत गणपत तुकाराम कांबळे यास सतत झटके मारण्याच्या धमक्या देत होते. राजू उर्फ उत्तम गोरख डोंगर हा एका अनोळखी व्यक्तीस सांगून मयत मुलगा तुकाराम गणपत कांबळे यास 20 मे 2024 रोजी सकाळी अंदाजे 8 ते 9 च्या दरम्यान घरातून बोलावून घेऊन गेले. मयत तुकाराम गणपत कांबळे रात्री घरी परत आलाच नाही. दिवसभर मुलाचा शोध घेतला पण तो सापडलाच नाही. 21 मे 2024 रोजी सरकारी दवाखान्यात अनोळखी प्रेत आल्याची माहिती मिळाल्यावरून मयताचे वडील व मयताचे भाऊ अनोळखी प्रेत त्यांचा मुलगाच असल्याची खात्री झाली. त्याचा जीव मारून जीव मृत शरीर बनशेळकी तलावात टाकले आहे. मयत मुलगा पोहण्यात तरबेज होता, त्यामुळे तो पाण्यात बुडून मरण्याचा प्रश्नच येत नाही. मुलाचा जीव राजू उर्फ उत्तम गोरख डोंगरे, साईनाथ राजू डोंगरे यांनीच गुंडे लावून मारले आहेत, असा आरोप मयताचे वडील गणपत तुकाराम कांबळे यांनी पोलीस ठाणे ग्रामीण उदगीर येथे तक्रार देऊन केलेला आहे. पोलिसांनी तक्रारदाराचा अर्ज घेतला आहे. यावर कोणती कारवाई पोलीस करते याकडे उदगीरकरांचे लक्ष लागले आहे.